नमस्कार, आज आपण आलेलो आहे पाच्छापूरचा किल्ला पुन्हा पाहण्यासाठी. हा आहे पाच्छापूरचा किल्ल्याचे गेट, पाहू शकतो आपण. पाठीमागील वेळेसुद्धा आपण हा पूर्ण गड पाहिलेला आहे. आज पुन्हा आपण करण्यासाठी आलेलो आहे. असा हा पाच्छापूरचा किल्ला आहे. या बाजूने एक रोड आहे, तोही पाहू शकतो आपण. या रोडनी आपणाला वर आल्यावर असं या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी येण्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घ्यावी लागते, पाहू शकतोय. पण याच्या बाजूने रस्ता नसल्यामुळे समोरच्या बाजूने आपणाला या दर्ग्याच्या वरतून वर जाण्यास रस्ता आहे, तर त्या बाजूने आपण जाणार आहे. या दर्ग्याच्या आणि हा दरवाजा आहे, इथून न जाता आपण या बाजूने वर जावे. तिथून रस्ता आहे, पाच मिनटं किंवा गडाच्या टॉपला येऊन पोचून जातो. असा हा आपला गिरीदुर्ग किल्ले पाच्छापूर आहे. या ठिकाणी घाडी घाणीचे साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळे गडफेरी ही उरकती घ्यावी. समोरच्या बाजूस दोन बुरुज आहेत, तिथपर्यंत आपण जाऊन लगेच पाठीमागे फिरणार आहे. साधारण पाच ते दहा मिनिटातच आपण ही गडफेरी पूर्ण करणार आहोत. या बाजूला एक बुरुज पाण्यास भेटत आहे. या बाजूला थोडंसं पातळात कोरलेलं पाण्यास भेटत आहे. असंही या गडावरचं आहे. समोरच्या बाजूस बुरुज आहे. या ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे, पाहू शकतो आपण. या ठिकाणी खूप मोठा हा हौद आहे. असा हौद या ठिकाणी पाण्यास भेटतो आपणाला.
याही किल्ल्याची जी बांधणी आहे, घडीव दगड एकमेकावर रचून या तटबंदीची व बुरुजांची निर्मिती केलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेही चुन्याचा वापर किंवा मिश्रणाचा वापर केलेला दिसत नाही. आपणाला फक्त शेवटचा जो बुरुज आहे त्या बुरुजापर्यंतच व्यवस्थित जाता येते. अन्य बुरुजांवर जाण्याचा जो मार्ग आहे त्या ठिकाणी झाडी व अडचण असल्यामुळे आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. हा एक ह्या बाजूला बुरुज आहे व आपल्याला अगदी कारगुप्पी या गडावरून दिसणारा बुरुज किंवा जो झेंडा बुरुज आहे तो हा आहे. असा हा परिसर आहे. पूर्ण किल्ला आपला आता पाहून झालेला आहे. किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी एक बुरुज आहे व या ठिकाणी हा एक बुरुज आहे, हा एक बुरुज आहे. असे तीन ते चार या साईडला बुरुज आहेत व हे बुरुज आपल्याला खूप लांबून सुद्धा दिसतात व करगुप्पीचा किल्लासुद्धा मी तुम्हाला इथून दाखवणार आहे. आपण हे पाहत पाहत जो शेवटचा जो या बाजूचा किंवा कारगुप्पीचा जो किल्ला आहे त्या बाजूचा आपण एरिया पाहण्यास आता जात आहे. समोर पाहत आहे आपण कारगुप्पी, ते गाव कारगुप्पी आहे. तिथे एक किल्ला आहे, गिरिदुर्गमध्येच तो मोडला जातो. तोही चांगला आहे, सुंदर आहे, त्याचाही व्हिडिओ आहे. या ठिकाणी एक बुरुज आहे. हा हे माकड असं या ठिकाणी बसलेलं आपल्याला पाहण्यास भेटत आहे. व आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. किल्ला पाहून आपला पूर्ण झालेला आहे. या किल्ल्यामध्ये बुरुज भरपूर प्रमाणात आहेत, परंतु तिथपर्यंत पोहोचण्याच्या ज्या वाटा आहेत त्या अवघड आहेत. त्याच्यामुळे गडफेरी आटोपती घेतलेली आहे आपण. दुर्ग प्रकारात मोडणारा हा किल्ला आहे, पाहू शकतो आपण. या ठिकाणी ही अशी तटबंदी आहे. या बाजूला पूर्व बाजूला हे टाक्याचं पाण्याचं टाका पण पाहिलेलं आहे आणि ही तटबंदी व आपण आता तटबंदीवरून सरळ पुढे जाऊन परतीच्या प्रवासाला निघत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण त्याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण आता या ठिकाणावरून जात आहे. अडचण आणि घाण, हागणदारी मुक्त आपण गाव बोलतो, परंतु त्याच्या विरुद्ध या ठिकाणी आहे. परिस्थिती खूपच अवघड आहे. असे या किल्ल्यांवर सावधगिरीने यावे व सावधगिरीने जावे. याच पाहू शकतो आपण, असा परिसर आहे. बुरुज अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे आपण प्रत्येक बुरुजांवर जाऊ शकत नाही, परंतु जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवलेलं आहे. पहिला जो व्हिडिओ आहे तोही आपला पूर्ण परिपूर्ण आहे, त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये मी जास्त दाखवलेलं नाही. असा हा आपला किल्ला आहे. किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. आता आपण याच्यानंतर घोडागिरी या ठिकाणी जाणार आहे व त्याच्यामुळे त्याचाही व्हिडिओ आपण नक्कीच पहा. असं या ठिकाणी आहे. पूर्व बाजूला खूप अडचण असल्यामुळे आपण त्या बाजूला जाणार नाही. आपला आता गड पाहून पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या ठिकाणी एक बुरुज पाहण्यास भेटत आहे. अडचण असल्यामुळे आपण जात नाही सध्या. धन्यवाद. असा मार्ग आहे जो बाले किल्ला महादरवाजा बोलतो त्या ठिकाणी जाऊ नका. त्या ठिकाणी अडचण खूप मोठ्या प्रमाणात घाण अडचण आहे, त्याच्यामुळे आपण आला तर या बाजूने जावे ही विनंती. असा हा आपला पाच्छापूरचा किल्ला आहे. खालून येण्यासाठी आपणाला व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे व एक मस्जिद आहे. मस्जिदीच्या बाजूला हा असा आपला किल्ला आहे. हा पायरी मार्ग व्यवस्थित असा खाली गेलेला आहे. पाहू शकतोय आपण पाच्छापूरचा किल्ला.